ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित रूप म्हणजे भगवान दत्तात्रय महाराज. दत्त जयंती म्हणजे दत्ताचा जन्मोत्सव. यंदा चार डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करण्यात येणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामधील पौर्णिमेला दत्त जन्म सोहळा साजरा करण्यात येतो. दत्त भक्तांसाठी हा दिवस सर्वात महत्त्वाचा असतो. या दिवशी भगवान दत्तात्रयांची आराधना आणि नामस्मरण केलं जातं. मंडळी, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती ही गुरुवारी आली आहे आणि गुरुवार हा भगवान दत्तात्रय महाराज यांची आराधना उपासना करण्याचा मुख्य दिवस आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालंय. अतिशय शुभ आणि फलदायी असा हा दिवस मानला जातोय. मार्गशीर्ष महिन्यामधील पौर्णिमेला दत्तात्रय महाराजांचा जन्म झाला, त्यामुळे हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करण्यात येतो. वेगवेगळ्या दत्तक्षेत्री, वेगवेगळ्या दत्त मंदिरांमध्ये अगदी पाळणा म्हणून हा दत्त जन्म सोहळा साजरा करण्यात येतो. भगवान दत्तगुरू हे अत्यंत प्रेमळ, शांत आणि मायाळू असं दैवत आहे. दत्त उपासना ही शीघ्र फलदायी उपासना मानली जाते. संतती समस्या, गृहकलेश, वास्तुशांती, मनशांती तसेच पितृदोष किंवा मानसिक व्यथा या अनेक समस्यांवरती या उपासनेमध्ये उत्तर आहेत. दत्त जयंतीच्या दिवशी काय करावं तर सकाळी लवकर उठावं. ब्रह्ममुहूर्तावरती उठला तर उत्तमच आणि स्नान करून भगवान दत्तात्रय महाराज यांची आराधना करावी. तुमच्याकडे भगवान दत्तात्रय महाराज यांची मूर्ती किंवा फोटो असेल तर ते तुम्ही घ्या, किंवा फोटो आणि मूर्ती जर नसेल तर तुम्ही भगवान दत्तात्रयांचे अवतार श्री स्वामी समर्थ किंवा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा देखील फोटो तुम्ही घेऊन त्यांची आराधना करू शकता. ज्यांनी दत्त नवरात्रीमध्ये गुरुचरित्र पारायण केलं असेल त्यांच्या पारायणाची समाप्ती या दत्त जयंतीच्या दिवशी असते. या दिवशी भगवान दत्तात्रयांना महानैवेद्य अर्पण केला जातो. पण ज्यांनी पारायण केलं नसेल त्यांनी देखील या दिवशी भगवान दत्तात्रयांना अभिषेक घालून त्यांची षोडशोपचारे पूजा करावी. प्रभू श्री दत्तात्रयांची आरती करावी. या दिवशी भगवान दत्तात्रयांची आराधना केल्यानं, त्यांचे नामस्मरण केल्यानं दत्त तत्वाचा लाभ हा आपल्याला मिळण्यास अधिक सहाय्य होतं असं मानलं जातं. तेव्हा मांगल्यानं भरलेल्या या दत्त जयंती सोहळ्याच्या सर्व दत्तभक्तांना मंगलमय शुभेच्छा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.